हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी पटकन होणारा असा एक पदार्थ दाखवणार आहे तुम्हाला मी, ती म्हणजे रव्याची इन्स्टंट इडली. चला तर मग सुरू करूया. यासाठी मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड बारीक कुठलाही रवा घेऊ शकता, त्यांनी काही प्रॉब्लेम नाही. या रव्यामध्ये आता आपण एक चमचा दही घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. आपल्या इथे रव्याचं बॅटर तयार आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसंच पाणी घेतले, फारही घट्ट आणि फारही पातळ करायचं नाही आहे, अगदी मीडियम असं हे बॅटर करायचं आहे आपल्याला. इडली करण्यासाठी मी इथे कॉईन इडली स्टँड घेतलं आहे. याला कोणी कॉईन इडली, बटन इडली बरीच नावं आहेत. हा मी ऑनलाईन मागवला होता. हा तुम्हाला इझिली डीमार्टमध्ये ऑनलाईनमध्ये कुठेही मिळेल. असा अठरा इडल्यांचा स्टँड आहे. आता आपलं हे बॅटर छान झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण इनो घालणार आहोत. किंचित पाणी घालून इनो हे आपलं ॲक्टिवेट होईल आणि छान आपण ते फेटून घेणार आहोत. आता या इडली स्टँडमध्ये आपण रव्याचं बॅटर टाकणार आहोत. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आपल्या इडली स्टीम करण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही इडली दहा मिनटं छान स्टीम करून घेणार आहोत. आपली इडली तयार आहे, दहा मिनटं होऊन गेलेली आहेत आणि गारही झालेली आहे. एकदम सॉफ्ट आणि छान अशी आपली रवा इडली तयार आहे. आता आपण याला एक तडका देणार आहोत. एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आपलं तेल तापलं की त्यामध्ये आपण तीळ घालणार आहोत. एक अर्धा चमचा तीळ घालणार आहोत आपण. तीळ छान तडतडले की आपण कढीपत्ता घालणार आहोत. थोडी कोथिंबीर घालणार आहोत.
आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत अर्धा चमचा. आता आपण यामध्ये आपली तयार केलेली इडली घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. थोडासा चाट मसाला वरून घालून घेणार आहोत आपण. अशा रीतीने आपली रवा इडली ही तयार आहे. अशा रीतीने आपली रवा मसाला इडली तयार आहे. तुम्ही हे टोमॅटो केचप बरोबर सुद्धा सर्व करू शकता. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शेजवान सॉसही यामध्ये टाकू शकता. अगदी झटपट होणारी टिफिनसाठी सुद्धा योग्य अशी ही रवा मसाला इडली तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.